बांगलादेशात होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराच्या बाबतीत आम्ही हिंदू एक आहोत. केवळ बांगलादेशच नाही तर आता जगातल्या कुठल्याही देशामध्ये हिंदूला गृहीत धरल्या जाता कामा नये. हिंदू ज्या देशात राहतो तिथले कायदे पाळतो, तिथले नियम पाळतो. बांगलादेशातली उद्योगपती, महिला, युवा आणि कर्मचारी हे सगळे हिंदू आहेत. तिथल्या विद्यापीठाचा एक कुलगुरू हिंदू आहे म्हणून त्याच्या घरावर हमले झाले असतील तर बांगलादेशाची अवकात भारताच्या समोर काहीच नाही. आज आमचे विक्रम मिस्त्री नावाचे परराष्ट्र सचिव त्यांना भेटायला गेलेत. मोहम्मद युनुसला आम्ही दाखवून देऊ की तुम्ही जर अमेरिकेच्या इशाऱ्यावर भारताशी खेळ करण्याचा प्रयत्न कराल, अल्पसंख्याक हिंदूंच्या जीवावर उठाल, तर भारतातला हिंदू जर जागृत झाला तर इथला नेता हिंदू नेता म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. तो घरात घुसेल देखील आणि तुम्हाला मारेल देखील. ज्या पाकिस्तानची अवकात नाही आता 10 वर्ष आली आमच्याकडे बघण्याची, तिथं बांगलादेशाची तर अवकातच नाही. त्याच्यामुळे बांगलादेशाने आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे. ह्या दर्शवणारा हा देशभर होणारा आजच्या मानव अधिकार दिनानिमित्तचा हा मोर्चा बघून बांगलादेशाच्या राज्यकर्त्याला कळेल की हिंदू एकता काय आहे.
ही रॅली नाही आहे, तर कृपया सर्वांना विनंती आहे की ही रॅली जे आपले बंधू हिंदू बांधव जे अल्पसंख्याक आहेत, जे बांगलादेशमध्ये त्यांच्यावर अत्याचार होत आहे, त्या विरोधात ही रॅली आहे. त्यासाठी कृपया सर्वांनी फोटोग्राफी न करता अल्पसंख्याक हिंदू बांधव बांगलादेशमध्ये त्यांच्यावर अत्याचार होत आहे, त्यासाठी ही रॅली आहे. कृपया सर्वांनी पाठीमागे यायचं, शिस्तबद्ध पद्धतीने यायचं आहे. पाठीमागे जाणार नाही, तुम्हाला ही रॅली हटणार नाही. चला. आपण बांगलादेश आणि हिंदू बांधवांना विनंती करण्यात येते की सर्वांनी पाठीमागे थांबायचं आहे. कृपया कृपया पाठीमागे. अल्पसंख्याकांचा अत्याचार झालेला आहे, ते कुठेतरी थांबा.